हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर हा दिवाळी झाल्यानंतरचा 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. तर आम्ही निघालेलो होतो मामाच्या गावाला. तर तुम्ही इथे पाहू शकता, आम्ही पोचलेलो होतो मेळा बस स्टँडला आणि संभाजीनगरकडे जाणारी बस पकडलेली होती आम्ही. तर आम्हाला उतरायचं होतं गंगापूरला, पण गर्दीमुळे आम्ही विचारलंच नाही की ही बस कोणत्या साईडने जाणार आहे. तर आम्ही बसलेलो होतो शिव साईडच्या बसनी. तर आम्ही उतरलो देवगावला. तर आता इथे पोचलेलो होतो वैजापूरला आणि मिस्टर आणि भाऊ पण सोबतच होते, पण ते गाडीवर होते. तर आमच्यासाठी थांबलेले होते ते तिथे वैजापूरमध्ये. आणि मी, मम्मी, पप्पा आणि वैष्णवी आम्ही चौघंजणं बसनी होतो. तर आम्ही उतरलो देवगावला. तर तिथे मामाला बोलवलेलं होतं घ्यायला, पण झालं असं की तो पोचलेलाच नव्हता, त्यामुळे आम्ही निघालो पायी पायी.
बाबा, मम्मी पुरी बॅग घेऊन कंटाळली. पाय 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 जायचंय आता.
तर मामा येईपर्यंत जेवढं चालता आलं तेवढं आम्ही चाललेलो आहे. तर तुम्ही इथे पुढे पाहू शकता, मी आणि पप्पा पुढे चाललेलो आहे आणि मम्मी आणि वैष्णवी मागे. तर मामा आला आणि त्यानंतर त्याने 2 गाड्या आणलेल्या होत्या. एका याच्यावर मी आणि वैष्णवी एका गाडीवर आणि दुसऱ्या गाडीवर मम्मी आणि पप्पा. तर असं छान वातावरण होतं गावाकडचं. तर ह्या साईडला जायचं म्हटलं की गाडीच पाहिजे, इकडे रिक्षा वगैरे काही जात नाही. तर बघा हिरवंगार असं वातावरण शेतीचं मस्त होतं. आणि त्यानंतर आम्हाला त्यांनी दाखवलं त्यांच्या गावाकडचं धरण.
आम्ही एकदा आलो होतो ना, तर साप दिसला होता आम्हाला या धरणात. लय मोठा साप होता. काय वैष्णवी?
कोण कोण होतं?
मी आणि नाही, कोमल मामी नाही, हिरा मामी आहे, तू, मी, आपणच होतो. फुल भरलंय एकदम. मासे आहे वाटतं. हे लोक आहे ना, ते काय माशावाले, पण काट्याचेच मासे असेल ना ते. हा या बाई, इथं दिसलं होतं आम्हाला. खूप मोठं धरण आहे.
लागत लागत चालले.
इकडे बाय इकडं घर.
आम्ही इथे पोचलेलो होतो घरी. घरी आल्यानंतर मस्त फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर वैष्णवीला खूप भूक लागलेली होती, त्यामुळे तिने आजीकडनं करून घेतलेल्या आहे पोळ्या. तर आजीने लाटून दिल्या आणि तिने शेकलेल्या आहे. तर ही आजी आहे माझ्या मम्मीची मम्मी आणि ते होते बाबा, ते मम्मीचे वडील होते. आणि एका साईडला मामीने चहा पण ठेवून घेतला. तर आजीने संध्याकाळच्या वेळेस मस्त असे दिवे लावून घेतले.
तर वैष्णवीला सांगितलं जा बाहेर ठेवून ये, तर वैष्णवीने पण बाहेर ठेवलेले आहे सगळे दिवे. आणि संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी होती. तर संध्याकाळी मम्मीने पीठ वगैरे मळून मस्त अशा पोळ्या लाटल्या आणि मामीने शेकलेल्या आहे. तर चिकनची भाजी आणि भात पोळ्या असा जेवणाचा बेत होता. तर जिन्यावर पण दिवे लावून घेतलेले आहे आणि एक दिवा उखंड्यावर पण ठेवलेला होता. तर मी आजीला विचारलं का बरं ठेवता असं, तर आजीने सांगितलं की उखंडा ही लक्ष्मी असते त्यामुळे ठेवतात. तर तुमच्या इकडे ठेवता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे मावशीच्या मुली मस्त वंदना म्हणत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की.